डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय रुग्णालय, विष्णुपुरी, नांदेड येथे स्मार्ट सर्व्हिसेस कंपनीकडून वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांचे 2 महिन्यापासून मूळ पेमेंट त्यांच्या खात्यात वर्ग करण्यासाठी कर्मचाऱ्यांचे धरणे आंदोलन सुरू.
करणार आहे की मी माझ्यासाठी आजच्या दिवस काम चालू करा. आज जर काम नाही झालं, उद्यापासून तुम्ही तुमचा निर्णय घेऊ शकता. आजच्या दिवसाचं काम आज संध्याकाळवर पेमेंटचं बघा म्हणलं होतं मी यांना.
हप्ता झाले याच्या संग आम्ही हे करायला.
हां, आजमध्ये पेमेंट होणार आहे. आज जर नाही झाली तर उद्यापासून यांचा यांनी निर्णय घेतील असं कळवण्यात आलेलं आहे. दिला ते मी असं त्यांना दिलेलं आहे. मी पाठवलेलं आहे पूर्ण अटेंडन्स वगैरे कंपनीला कर्मचाऱ्याची आणि कंपनीचं म्हणणं आहे फंडिंगचा प्रॉब्लेम आहे थोडासा, 1-2 दिवसात पेमेंट होऊन जाईल याची.
पण कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत त्यांचे पेमेंट होणार नाही तोपर्यंत काम चालू होणार नाही. मग साफसफाईचा विषय कसा सोडवणार?
नाही, यांनी आम्हाला अगोदर काही कळवलेलं, लेखीलं काही दिलेलं नाही आहे कर्मचाऱ्यांनी आणि अचानक डायरेक्ट कामावर आल्याच्या नंतर बंद झालेलं आहे.
जवळपास 4 महिन्यापासून त्यांचं पेमेंट बंद आहे, तर मग आपण आतापर्यंत पाठपुरावा करूनही त्यांचं पेमेंट झालेलंच नाही आहे.
4 नाही, तिसरा महिना चालू आहे. करण्याचा
मग त्यांनी तुम्हाला सूचना काय द्यायला पाहिजे?
सूचना लेखी द्यायला पाहिजे की सगळ्यांनी आज जसं लेखी दिलं तसं 2 दिवसापूर्वी देऊन आम्ही काम बंद करत आहे असं लेखी द्यायला पाहिजे.
म्हणजे लेखी दिल्यावरच तुम्ही पुढील कार्यवाही करणार, अन्यथा नाही करणार असा विषय.
नाही नाही, आम्ही नाही, कार्यवाही आमच्याकडून पूर्ण झालेली आहे. कंपनीला आम्ही वारंवार कळवलेलं आहे महिन्याचं महिन्याला आणि हा तिसरा महिना चालू आहे. 2 महिन्याचं पेमेंट बाकी आहे थकीत.
त्यांचं तर म्हणणं काही जणांचं 4 ते 5 महिन्याचं पेमेंट बाकी आहे.
एप्रिलपर्यंत पेमेंट झालेलं आहे. आमच्याकडे रेकॉर्ड आहे पूर्ण. 4 महिन्याचं 5 महिन्याचं ज्याचं बाकी आहे त्यांच्या अकाउंटचे काही प्रॉब्लेम असतील, त्याचं अकाउंट होल्ड असेल, काही असेल, त्याचं प्रॉब्लेम असतील अकाउंटचे. रेग्युलर जे पेमेंट आहे ती एप्रिलची पेमेंट झाली, मे जूनची पेमेंट बाकी आहे आणि हा जुलै रनिंग आहे.
पेमेंट होईपर्यंत ह्या जे समस्या सुटेपर्यंत सफाई काही
आजचा एकाच दिवसाचा विषय आहे. आज संध्याकाळवर पेमेंट करण्याचा प्रयत्न करत आहेत कंपनी, आज होऊन जाईल, उद्यापासून काम चालू होईल.
हां हॅलो,
सर, स्मार्ट कंपनी नमस्कार. आमचं पेमेंट 3 महिने थकीत आहे म्हणून सर आम्ही काम न केलं नाही, त्याच्यामुळं आम्ही काम बंद केलं. आणि जरा एवढं आम्ही न जीवाची पर्वा करता काम करता सर, बाथरूम साफसफाई करता, कचरा उचलता, पूर्ण टाईमला काम करता सर. एक महिना झाला की त्यांनी पेमेंट करतो म्हणले होते, पेमेंट नाही भेटलं म्हणून सर आम्ही काम ब्रेक केलं.
मी अरुणाबाई संतोष चव्हाण बोलतो. मी डिसेंबरपासून काम करते स्मार्ट सर्व्हिसमध्ये. तर माझी फक्त 3च महिन्याची पगार पडलेली आहे, बाकीची तशीच पगार रुकलेली आहे बघा. मी एवढं घाणीचं काम करतो, मी एवढं परेशानीमध्ये पण आहे. मी सगळं कचरा उचलते, घाण काम करते, 2 वेळेस बाथरूम धुते, मी सगळं चांगलं करते मनापासून काम, पण माझी पगार पडलेली नाही. आम्ही लेकरं बाळं सगळे उपाशी राहता, कसं कामाला येतात ते आमचं आम्हालाच माहीत नाही.
तुम्ही वरिष्ठांना कळवलं नाही का?
सर, सगळेलाच कळवले. आमचे सुपरवायझर पण म्हणले तर मला कळवा म्हणले, आम्ही सगळेला कळविले सर.
सुपरवायझरला कळवा म्हणजे त्यांना कळले.
त्याच्यानंतर त्यांनी काही ॲक्शन घेतली नाही का?
शिक्षण त्यांना 8-8 दिवस द्या.
सर, त्यानं म्हणाले की आज पडतील, उद्या पडतील, आज पडतील, असं करता करता बघा 4 महिने होऊन गेले बघा, पगार पडलेच नाही म्हणजे. आम्ही
जर पगार नाही झाली तर तुम्ही काय करणार त्याच्या पुढं?
सर, आम्ही काम तर करणारच नाही आणि असंच बसणार आहात बघा उपोषण.
पगार झाल्याच्या बाद नाही ते.
पगार झाल्याच्या नंतर करता आम्ही काम सर.
ससाने सर नमस्कार. बबिता संतोष ससाने नमस्कार सर. स्मार्ट सर्व्हिस कंपनीतून बोलते मी. आमच्याकडून सगळे स्वच्छता करून घेतात. आमची पेमेंट टाकणार गेलेत. 4-4 महिन्याचे पेमेंट रुकलेले, 3-3 महिन्यापासून टाकणार झालेत. काय नाही सर, आम्हाला पहिल्यांदा सांगितलेलं आहे की एक महिन्याची पेंटिंगमध्ये रुकणार आहे तुमची पेमेंट. आमच्या घरी लेकरं बाळ उपाशी मरायला लागले. आम्ही इथल्या बाथरूम असून घरी काय खावं सांगा सर. आम्ही कामं करणार, आमची पेमेंट टाका, आम्ही उद्या कामं करता. आता पेमेंट टाकले तरी आम्ही उद्या कामं करू शकता सर. आमच्या काम लेकरांचे ॲडमिशन चालू आहे सर. आम्ही कसे काय कामं करावं
पगार न झाली तर तुम्ही तुमचं घर कसं धकतंय, काय कशा पद्धतीनं धकवता?
सर? आता काय करावं, असं धकावं लागायला आम्हाला. आम्ही गट उचलायला लागले आम्ही सर. आम्हाला लोकांची याजानं पैसे काढून द्यावं लागायले, तर आम्ही लोकांचे पैसे भरायला लागले. इथले पेमेंट काहीच कामाला पण नाही गेले, आमच्या पेमेंटच येणार गेले sir.
Sir, समाज सर्व्हिस सर. सर, हे 5 मिनिटं उशीर झाले तर बाहेर काढून टाकता सर. याचं जर काही समजा हे करता सर, हे हे कोणतं काम बरोबर घेत नाही सर. हे क्लिअर तुम्हाला बोलायचं काय गोष्ट आहे, पण हे काय करता, 5 मिनिट उशीर झालं, जाय बाहेर निघ, हे कर, ते कर, ते कर आणि डायरेक्ट सही घ्यायची नाही, काय नाही सर. आणि दुसरे सुपरवायझर सर, त्यांच्या जवळचे असते त्यांची सही घेतात सर. हे जवळचे आहे त्यांची सही घेतात, त्यांना कामाला लावतात 5-10 मिनिटामध्ये. खरी गोष्ट आहे की नाही सांगा समजा ना. खरी गोष्ट आहे सर. हे तसं करता सर, पण ते आम्हाला तर जमणार नाही. हां.
जर समजा पगारी नाही झाल्या तर याच्या व्यतिरिक्त काही वेगळं आंदोलन करणार आहेत का आपण?
नाही सर, पगारी नाहीत सर. पगारी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करणार सर. तोपर्यंत आम्ही कामाला कोणी लागणार नाही सर. आम्ही इमानदारी सांगायला सर, आम्ही कोणी पगारी पगार होत सर कोणी लागत नाही कामाला. इमानदारी कोणी पगारी पगार जोपर्यंत पडणार नाही सर, तोपर्यंत आम्ही कामाला लागणार नाही सर आम्ही. हां, आणि टोटल पेमेंट आम्ही सर, जितकी पेमेंट रुकली तितकी पेमेंट आम्ही पडली नाही तोपर्यंत आम्ही कोणी कामाला लागणार नाही सर आम्ही. इमान.